नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आजचा जो काही आपण टॉपिक घेतलाय तो अत्यंत अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या, सेन्सस ट्वेंटी इलेव्हन म्हणजेच काय, जनगणना दोन हजार अकरा. कुठल्याही एक्झामची तयारी करा, एक ते दोन मार्काला प्रश्न विचारला जात आहे. टोटल या ठिकाणी पन्नास पेक्षा जास्त प्रश्नांचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. बिलकुल टाइमपास नका करू, वही पेन घेऊन लगेच बसा आणि एक एक प्रश्न व्यवस्थितपणे वहीमध्ये लिहून घ्या. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, भारतामध्ये पहिली आर्थिक जनगणना कधी झाली होती? इकॉनॉमिक सेन्सस म्हणता येईल. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नाईन्टीन सेव्हन्टी सेवन म्हणजेच एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये भारतामध्ये पहिली आर्थिक जनगणना झाली होती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, भारतामध्ये पहिली पूर्ण जनगणना कधी झाली? तर दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अठराशे एक्क्याऐंशी ला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतामध्ये पहिली कंप्लीट सेन्सस या ठिकाणी झालेला आहे, पूर्ण जनगणना या ठिकाणी झालेला आहे. ठीक आहे, एक पॉईंट लिहून घ्या, इंग्रजांच्या अंमलाखाली सतरा फेब्रुवारी अठराशे एक्क्याऐंशी मध्ये ही पार पडलेली होती. पुढचा पॉईंट किंवा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा महत्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. भारताची पंधरावी जनगणना कधी झाली आहे? तर तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दोन हजार अकराची जी काही जनगणना झाली होती ती पंधराव्या क्रमांकाची जनगणना आहे. एवढीच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, किंवा तुम्हाला फिरून प्रश्न विचारला जाऊ शकेल, शेवटची जनगणना कधी झाली होती? तर ती झाली होती दोन हजार अकराला आणि ती पंधराव्या क्रमांकाची जनगणना होती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत जनगणना घेण्यात येत असते? तर चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, गृह मंत्रालयाच्या अंतर्गत या ठिकाणी जनगणना घेण्यात येत असते. गृह मंत्रालय, होम मिनिस्ट्री म्हणता येईल. लगेच कमेंट करून सांगा या ठिकाणी केंद्रीय गृह मंत्रालयाचे जे काही मंत्री आहेत ते कोण आहेत, मला याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, जनगणना प्रत्येकी किती वर्षानंतर घेण्यात येत असते? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, प्रत्येकी दहा वर्षानंतर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जनगणना घेण्यात येत असते. या ठिकाणी तुम्ही म्हणताल की सर दोन हजार अकरा मध्ये तर पंधरावी जनगणना झाली होती, मग त्याच्यानंतर दहा वर्षानंतर दोन हजार एकवीस मध्ये व्हायला पाहिजे, ती तर झाली नाही. म्हणजे ती कितवी जनगणना होती? तर सोळाव्या क्रमांकाची जनगणना होती जी की दोन हजार एकवीस मध्ये होणार होती. परंतु काय झालं, ड्यू टू कोविड पॅन्डेमिक म्हणजेच कोविड एकोणीस महामारीमुळे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. म्हणजेच काय करण्यात आली आहे, एक्सटेंड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, स्टार मार्क करून ठेवा.
भारतीय प्रजासत्ताकाची पहिली जनगणना केव्हा झालेली आहे? म्हणजे आपला प्यारा भारत देश स्वातंत्र्य झाल्यानंतर पहिली जनगणना केव्हा झाली? तर सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एकोणीसशे एक्कावन्नला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पहिली जनगणना झाली after independence of our country. ठीक आहे, या ठिकाणी पहिली जनगणना झाली स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे एक्कावन्नला, दुसरी झाली एकोणीसशे एकसष्टला, तिसरी झाली एकोणीसशे एकाहत्तरला, चौथी झाली एकोणीसशे एक्क्याऐंशीला, पाचवी झाली एकोणीसशे एक्क्याण्णवला, सहावी झाली दोन हजार एकला आणि सातवी झाली दोन हजार अकराला. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, भारताची जनगणना खालीलपैकी कोणकोणत्या विषयावरती असते किंवा कोणत्या विषयावर कव्हर करते आपली भारताची जनगणना? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरील सर्व. म्हणजेच काय, पर्याय क्रमांक ए, बी आणि सी हे सर्व ऑप्शन बरोबर आहेत. कोणकोणते आहेत? लोकसंख्याशास्त्र म्हणजे डेमोग्राफिक्स, स्थलांतर म्हणजेच मायग्रेशन आणि साक्षरता म्हणजेच लिटरसी, या तीन पैलूवरती या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारताची जनगणना होत असते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, सी एम चंद्रमौली हे टिंबटिंबच्या भारतीय जनगणनेसाठी भारताचे रजिस्ट्रार जनरल आणि जनगणना आयुक्त होते. तर आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, दोन हजार अकराच्या हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्हाला प्रश्न फिरवून विचारला जाऊ शकेल, दोन हजार अकराची जी काही भारतीय जनगणना झाली होती त्याच्यामध्ये जनगणना आयुक्त कोण होते, तर त्यांचं नाव आहे सी एम चंद्रमौली. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, याच्या पुढचे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. प्रश्न क्रमांक नववा काय म्हणतो, जगातील पहिली जनगणना कोणत्या देशामध्ये करण्यात आली होती? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, स्वीडन या देशामध्ये विद्यार्थी मित्रांनो सतराशे एकोणपन्नासला या ठिकाणी जगातील पहिली जनगणना करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, पहिली दशकीय जनगणना केव्हा करण्यात आलेली होती? तर दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अठराशे नव्वदला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पहिली दशकीय जनगणना U S A United States of America या ठिकाणी करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, जनगणना दोन हजार अकरा नुसार कोणत्या भारतीय राज्यामध्ये सर्वात कमी लिंग गुणोत्तर आहे? तर अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हरियाणा या राज्यामध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जनगणना दोन हजार अकरा नुसार या राज्यामध्ये सर्वात कमी लिंग गुणोत्तर आहे. आणि जर तुम्हाला असं विचारलं सर्वात जास्त लिंग गुणोत्तर कोणत्या राज्यामध्ये आहे, तर पर्याय क्रमांक ए केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, जनगणना दोन हजार अकरा स्वतंत्र भारताची कितवी जनगणना होती? तर तेराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, आपण मगाच पाहिलं सातव्या क्रमांकाची जनगणना होती स्वतंत्र भारतानंतरची, बरोबर. आणि जर तुम्हाला असं विचारलं अठराशे बहात्तर पासून कितवी जनगणना आहे दोन हजार अकराची, तर पंधराव्या क्रमांकाची. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, स्टार मार्क करून ठेवा.
भारतीय जनगणनेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते, म्हणजेच फादर ऑफ इंडियन सेन्सस. तर चौदाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, हेनरी वॉल्टर असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, जनगणना दोन हजार अकरा नुसार भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता आहे? तर पंधराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ठाणे हा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो सर्वाधिक लोकसंख्या असलेला जिल्हा आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा, दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये काय वेगळे होते, म्हणजे डिफरंट काय होतं बाकीच्या जनगणनेला जर तुलना केली तर. तर सोळाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पहिल्यांदाच दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये जे काय ट्रान्सजेंडर कम्युनिटी आहे त्यांची या ठिकाणी लोकसंख्या मोजण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामध्ये सर्वात मोठा भाग कोठे काम करतो? तर ॲग्रिकल्चरल सेक्टर, म्हणजेच काय, पर्याय क्रमांक बी, कृषी क्षेत्रामध्ये आपला भारतातील सर्वात जास्त भाग या ठिकाणी काम करतो, म्हणजे सगळ्यात जास्त वर्कफोर्स. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यामध्ये सर्वोच्च लोकसंख्येची घनता आहे? तर पर्याय क्रमांक ए बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जवळपास विद्यार्थी मित्रांनो अकराशे दोन व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर या ठिकाणी राहतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीसावा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यामध्ये सर्वात कमी लोकसंख्येची घनता आहे? तर एकोणीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी फक्त सतरा व्यक्ती राहतात प्रति चौरस किलोमीटरच्या अंतर्गत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक विसावा, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये भारतातील जास्तीत जास्त एस सी लोकसंख्या राहते? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक सी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जर तुम्हाला असं विचारलं टोटल भारताच्या लोकसंख्येला जर कंपेअर केलं तर टोटल भारतातील सोळा पूर्णांक सहा टक्के अनुसूचित जातीची लोकसंख्या या ठिकाणी राहते आणि फक्त उत्तर प्रदेश राज्याला कंपेअर केलं तर उत्तर प्रदेश राज्याच्या टोटल लोकसंख्येपैकी वीस पूर्णांक एकोणसत्तर लोक अनुसूचित जाती जमातीचे आहेत. ही सुद्धा गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, काही हरकत नाही. आता पहा या ठिकाणी मी तुम्हाला काही इम्पॉर्टंट फॅक्ट सांगत आहे, इम्पॉर्टंट मुद्दे सांगत आहे जे की शंभर दोनशे तीनशे टक्के एक्झामला विचारले जाणार. पहा काळजीपूर्वक ऐका, व्यवस्थितपणे लिहून घ्या. जर तुम्हाला असं विचारलं दोन हजार अकराच्या जनगणनेचे घोषवाक्य काय होतं, तर घोषवाक्य होतं our census our future. मराठीमध्ये म्हणता येईल आमची जनगणना आमचे भविष्य. हा झाला पहिला पॉइंट. दुसरा पॉइंट लिहून घ्या, दोन हजार अकराच्या भारतीय जनगणनेचा शुभंकर मॉस्कोट काय होता, तर एक महिला प्रगणक हे या ठिकाणी मॉस्कोट होतं भारतीय जनगणनेच्या दोन हजार अकराच्या. ठीक आहे, पुढचा पॉइंट लिहून घ्या, सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेलं राज्य कोणतं आहे, तर बिहार.
त्याच्यानंतर कमी लोकसंख्येची घनता असलेले राज्य कोणतं आहे? तर अरुणाचल प्रदेश. ठीक आहे, पुढचा पॉईंट लिहून घ्या. सर्वाधिक लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर नवी दिल्ली. आणि कमी लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर लक्षद्वीप. ठीक आहे, पुढचा पॉईंट लिहून घ्या, महत्वाचे पॉईंट आहेत सर्व. सर्वाधिक लोकसंख्या असलेलं राज्य कोणतं आहे? तर उत्तर प्रदेश. आणि सर्वात कमी लोकसंख्या असलेलं राज्य कोणतं आहे? तर सिक्कीम. पुढचा पॉईंट लिहून घ्या. सर्वाधिक लिंग गुणोत्तर असलेले राज्य कोणतं आहे? केरळ. आणि सर्वाधिक कमी लिंग गुण-, गुणोत्तर असलेले राज्य कोणतं आहे? तर हरियाणा. पुढचा पॉईंट लिहून घ्या. सर्वाधिक साक्षरता दर असलेले राज्य कोणतं आहे? तर केरळ. आणि सर्वात कमी साक्षरता दर असलेले राज्य कोणतं आहे? तर बिहार आहे. पुढचा पॉईंट लिहून घ्या. भारताची जनगणना दोन हजार अकरा दोन टप्प्यामध्ये घेण्यात आली होती. पहिल्या टप्प्यामध्ये घरांची यादी आणि गृहनिर्माण जनगणना करण्यात आली होती एप्रिल दोन हजार दहा ते सप्टेंबर दोन हजार दहाच्या अंतर्गत. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये लोकांची जनगणना करण्यात आली होती नऊ ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार अकराच्या अंतर्गत. पुढचा पॉईंट लिहून घ्या, महत्वाचा पॉईंट आहे. सर्वात जास्त ग्रामीण लोकसंख्या असलेले राज्य कोणतं आहे? रुरल पॉप्युलेशन असलेले राज्य तर उत्तर प्रदेश. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य राजस्थान आणि आपलं महाराष्ट्र राज्य आहे तिसऱ्या क्रमांकावरती. लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य तर उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र आहे दुसऱ्या ठिकाणी. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताचा साक्षरता दर टक्केवारीमध्ये किती आहे? तर चौऱ्याहत्तर पूर्णांक चार टक्के आहे. त्याच्यामध्ये पुरुषांमधील साक्षरता दर किती आहे? तर ब्याऐंशी पूर्णांक चौदा टक्के आणि महिलांमधील साक्षरता दर किती आहे? पासष्ट पूर्णांक शेहेचाळीस टक्के. पुढचा पॉईंट, केरळने त्र्याण्णव पूर्णांक एक्क्याण्णव साक्षरता दरासह अव्वल स्थान कायम या ठिकाणी राखलेला आहे आणि त्रेसष्ट पूर्णांक आठ साक्षरता दरासह बिहार एकूण क्रमवारीमध्ये शेवटच्या स्थानावरती आहे. पुढचा पॉईंट, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात साक्षर जिल्हा कोणता आहे? तर सरचिप नावाचा जिल्हा आहे मिझोरम राज्यामध्ये. आणि जर तुम्हाला असं विचारलं दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात कमी साक्षर असलेला जिल्हा कोणता आहे? तर अलीराजपूर आहे, एम पी मध्य प्रदेश राज्यामध्ये स्थित आहे. हे झालं राज्यांबद्दल किंवा डिस्ट्रिक्टबद्दल. तुम्हाला जर असं विचारलं सर्वात साक्षर केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर लक्षद्वीप आहे, साक्षरता दर आहे ब्याण्णव पूर्णांक अठ्ठावीस टक्के. आणि सर्वात कमी साक्षरता असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? दादरा आणि नगर हवेली, शहात्तर पूर्णांक चोवीस टक्के एवढा या ठिकाणी साक्षरता दर आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार अकरा जनगणनेनुसार भारतातील सर्वात मोठा आदिवासी समूह कोणता आहे? तर भील कम्युनिटी. ठीक आहे. पुढचा पॉईंट, भारतामध्ये सर्वाधिक बोलली जाणारी पहिली भाषा कोणती आहे? तर हिंदी सर्वाधिक बोलली जाते. आणि भारतामध्ये सर्वाधिक बोलली जाणारी दुसरी भाषा कोणती आहे? तर बंगाली. पुढचा पॉईंट, भारताची लोकसंख्या जगाच्या लोकसंख्येच्या किती टक्के आहे? तर सतरा पूर्णांक पाच टक्के. आणि पुढचा पॉईंट, भारताची लोकसंख्या दोन हजार एक ते दोन हजार अकरा या काळापर्यंत किती वाढली आहे? तर अठरा पूर्णांक अठरा कोटीने वाढलेली आहे. शेवटचे तीन पॉईंट, कोणत्या राज्याची लोकसंख्येची वाढ नकारात्मक आहे असं विचारलं तर नागालँड मायनस शून्य पॉईंट अठ्ठावन्न एवढी आहे. आणि कोणत्या राज्यामध्ये लोकसंख्या वाढीचा दर सर्वाधिक आहे तर मेघालय राज्यामध्ये. आणि कोणत्या राज्यामध्ये लोकसंख्या वाढीचा दर सर्वात कमी आहे तर केरळ राज्यामध्ये. हे पन्नास पेक्षा जास्त प्रश्न आहेत. मी अशी आशा बाळगतो की तुम्ही हे प्रश्न व्यवस्थितपणे ऐकले असतील, लिहून घेतले असतील. याच्या बाहेर बिलकुल प्रश्न विचारला जाणार नाही. कुठलाही क्वेश्चन पेपर तुम्ही उघडून पहा. या ठिकाणी शेवटी जाताना एवढंच बोलेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ हे चॅनल जरूर शेअर करा. जे पण विद्यार्थी शहरांमध्ये येऊन लावू राहू शकत नाहीत, मोठे मोठे पेड कोर्सेस घेऊ शकत नाहीत, त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ हे चॅनल यूट्यूब टेलिग्रामच्या माध्यमातून व्हॉट्सअपच्या माध्यमातून जरूर शेअर करा. आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा हे जाताना नक्की कमेंट करा. शेवटी जाताना अजून एकदा बोलेल, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं अगदी मनापासून धन्यवाद.